तीस जून रोजी कर्जमाफी, पीक विमा यासह अनेक मागण्या घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निलेश नारखेडे यांनी मलकापूर तालुक्यातील शिरसोडी येथील स्मशानभूमी येथे समाधी आंदोलन पुकारले. या आंदोलनाच्या माध्यमातून झोपलेलं सरकार जागं करण्यासाठी निवडणुकीत फडणवीस साहेबांनी जो शब्द दिला तो शब्द पाळला नाही. सातबारा कोरा करणार असं सांगून जनतेची फसवणूक केली. आता कर्जमाफी द्यायची वेळ आली तर समिती नियम ह्या सर्व गोष्टी समोर येत असून आमदार खासदार चांदीच्या ताटात जेवणार, शेतकरी मात्र उपाशी मरणार असा दुजोरी न्याय सरकार जनतेसोबत करत आहे. अजित पवार यांना सिंचन घोटाळ्याची सत्तर हजार कोटींची फाईल कुठं आहे, त्यांच्या चौकशीसाठी कोणती समिती नेमली याचे उत्तर फडणवीस साहेबांनी जनतेला द्यावे.
कर्ज काढेल होतं मालकानं, तो मरेल आहे. ते क आले की मावर मांगठा टेकला, हे गो माई गलती व्हायला, मानावर शेती आहे. ते बँकेवाले येतात बाई बरं कर्ज कुठलं भरू मी कर्ज, मला खायला तर तुम्ही घाला ना, खाऊ घाला ना. आता पगार बी बा चालू नाही करत, एवढं वय झालं आता काय होते माझ्या काम धंदा नाही अशी माझी शेती काय माती खाऊ त्याच्यातली. हा कोणाजवळ दिले कागद की नाही म्हणता होत नाही, तुझ्या नावावर शेती आहे, मग काय माती खाऊ बापा त्याच्यातली.
मी नायब तहसीलदार मार्कंड, तहसील कार्यालय नांदुरा, आपल्या ह्या आंदोलनाला जे चालू आहे आपल्या सर्वांना विनंती करतो की जे आज आपलं आंदोलन चालू आहे ते आपण मागे घ्यावे. तुमच्या काय ज्या काही अडचणी मागण्या असतील मी आमच्या शासन तहसील कार्यालयामार्फत या मागण्या वरिष्ठ कार्यालयाकडून शा प्रशासनाकडे पाठवायचे पूर्ण पूर्ण हे कर प्रयत्न करतो वरिष्ठांना विचारून, आणि आपण हे आंदोलन मागे घ्यावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आज आम्ही आमच्या गावच्या स्मशानभूमीत समाधीसाठी बसलेलो आहे. पण आमचं दुर्दैव असं की हे सरकार नेहमी प्रशासनाला समोर करून आंदोलन दडपण्याचा प्रकार यांचा चालू असते नेहमी. पण आता गावगाड्यातला शेतकरी हा सुज्ञान झालेला आहे, गावगाड्यातला शेतकऱ्याचा पोरगा सुज्ञान झालेला आहे. आमचा बाप अडाणी येशील पण आमचे पोरं आता भगतसिंगाच्या मार्गानं आंदोलनासाठी उतरलेले आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे की हा फडणवीस हा फडणवीस झोपलेला आहे, यानं प्रत्येक गावातल्या सभेमध्ये सांगितलं आहे की आमचा हरिभाऊ निवडून येऊ द्या, आमचा हरिभाऊ निवडून आला की शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा करू. मग आपला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असं म्हटल्यावर आज जवळजवळ एक दोन वर्ष झाले, झाले की नाही? हो, एक दोन वर्ष झाले. मग यानं सातबारा कोरा करायला पाहिजे होता. मग आता हे शेतकऱ्याची काय मसनवाटे मसनवट्याची वाट पाहू राहिले काय, मसनवट्यात शेतकरी जायला पाहिजे म्हणून त्यातल्या त्यात आमचा हक्काचा पीक विमा दिला नाही. दुष्काळी अनुदान तेरा हजार सहाशे मलकापूर नांदुरा तालुक्यात अजून दोन दोन हजार शेतकरी बाकी आहे. बँकांच्या खात्याले होल्ड लावलेले आहे शेतकऱ्याचे. म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता की हा देश आर्थिक महासत्ता बनवणार आहे, अरे तुम्ही आर्थिक महासत्ता बनवसान कसे? तुम्ही आमच्या या शिरसोडी गावात येऊन पहा. आज रोजी चाळीस वर्ष झाले, आम्ही पाच वर्ष झाले ग्रामपंचायतमध्ये होतो, आमच्याजवळ दहा औषे आहे. या नाल्याची आम्ही ना दहा औषध्या दिल्या, अजून एकाही आमदारानं आणि एकाही लोकप्रतिनिधीने याच्याकडे लक्ष दिलं नाही. या मसंटीची अवस्था पहा. मग एकीकडे तुम्ही म्हणता की डिजिटल इंडिया, स्मार्ट इंडिया, अच्छे दिन आएंगे, मग तुम्ही का फक्त हे का फक्त शहरातच लागू करणार आहे का? जोपर्यंत आमची कर्जमाफी, पीक विमा, दुष्काळी अनुदान आणि बँकांना लावलेले होल्ड हे तुम्ही आम्हाला जोपर्यंत देत नाही, आम्हाला काही ठोस स्वरूपात देत नाही, तोपर्यंत हे समाधी आंदोलन असंच चालू राहील.